बीड जिल्ह्यातल्या मुंडेवाडी या गावामध्ये एका समाजानं दुसऱ्या समाजावर बहिष्कार घालण्याचा व्हिडिओ काही दिवसांपासून समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये एका समाजानं दुसऱ्या समाजावर पूर्णपणे बहिष्कार घालावा, त्याचबरोबर त्या समाजाकडे गेल्यास पाच हजार रुपयाचा दंड ठोठावण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आलेला होता. मात्र या व्हिडिओनंतर प्रशासन आणि समाजात मोठी खळबळ उडाली आहे. यावर बीडचे पोलीस अधीक्षक ठाकूर यांनी मुंडेवाडी या गावात जात गावकऱ्यांशी संवाद साधला. तर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील असा प्रकार होणार नाही याबाबतची खात्री जनतेला दिली. तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी देखील याबाबत आपलं भाष्य केलं आहे. पाहूया काय म्हणतायत ते.
गावात आल्यानंतर पूर्ण लक्षात आलं की ह्या जो व्हिडिओ आहे हा एक उत्साहाच्या भरामध्ये कोणीतरी बोललेला आहे आणि ते त्याला गावकऱ्यांनी काही स एकमताने काय मान्यता दिलेली नाही. आणि साधारण दहा पंधरा दिवसापूर्वीचा व्हिडिओ, पंधरा ते वीस दिवसापूर्वीचा, आणि या व्हिडिओ या पंधरा वीस दिवसामध्ये गावकरी ते, त्या नांदूर फाटा गावामध्ये जात आहेत, येत आहेत, तिथे व्यवहार करतायत. मुंडेवाडीचे लोक, कोणालाही आत्तापर्यंत काही फाईन झालेला नाही, कुठलाही हे हे झालेलं नाही. आणि त्या दिवशीचा जे निर्णय आहे तो निर्णय त्यांनी एक वैयक्तिक माणूस बोलला आहे, ते कुठेही त्याला म्हणजे त्याला ऑथेंटिकेशन नाही, गावकर गावकऱ्यांकडनं समर्थन नाही.
दोन्ही समाज जे आहेत हे वर्षानुवर्ष सोबत राहिलेले समाज आहेत, त्यामुळे काही लोक हा प्रयत्न करतात, पण अशा प्रकारचा प्रयत्न यशस्वी होऊ दिला नाही पाहिजे. आणि दोन्ही समाजातले जे जाणते लोक आहेत त्यांनी जर असा छोटाही प्रयत्न कोणी करत असेल तरी तो थांबवला पाहिजे.
म्हणजे तेरा तारखेपर्यंत मराठी चांगले होते, तेरा तारीख संपली की मराठी वाईट झाली. मराठ्यांनी तुमचं काम नाही केलं, याच्यासाठी काम केलं आहे का? महाराष्ट्रातले कोणचा ओबीसीचा उमेदवार उभा असू द्या, मराठ्यांनी काम नाही केलं. जातीय तेढ निर्माण होऊ नये. बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांना आव्हान आणि सगळ्या बहुजनांना आव्हान, काय मजा नाही आहे त्याच्यात. झालं गेलं, सगळ्यांच्या पाया पडले, त्यांचं काम होईपर्यंत. आता पुन्हा त्यांनी सुरू केले.